बघा बघा सातारकर, मी कोणाच्या बंगल्यावर नाही आलो, तर बाळू खंदारे यांनी त्यांच्या प्रभागात बांधलेल्या सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी आहे. खरं तर प्रत्येक नगरसेवकानं जर अशा पद्धतीनं जर आपल्या प्रभागात काम केलं तर साताऱ्याचा विकास नक्कीच होईल. आता सोशल मीडियावरची लोक म्हणतील हे त्यांची जाहिरात करायला आले, पण एखाद्यानं केलेलं काम हे दाखवणं हे देखील आमचं काम आहे. चला तुम्हाला मी दाखवतो नेमकं कशा पद्धतीनं काम केलंय ते. तुम्ही बघू शकत असाल, अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं शौचालय तुम्हाला साताऱ्यात कुठेही बघायला भेटणार नाही. खरं तर मला पुण्या मुंबईतल्या ठिकाणी असणारी जी शौचालय आहेत त्या पद्धतीची शौचालय वाटलं. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल, जर प्रत्येक प्रभागात अशा पद्धतीनं जर प्रत्येक नगरसेवकानं काम केलं तर साताऱ्याचा विकास नक्कीच होईल.